नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एकदाची इंडी आघाडीची बहुचर्चित अशी चौथी बैठक परवा पार पडली आणि सगळ्यांनाच उत्सुकता होती, म्हणजे या बैठकीत काय फॉर्म्युला ठरतो, जागा वाटप असेल, पंतप्रधान पदाचा चेहरा असेल या बाबतीत, आणि त्याबाबत वेगवेगळे कयास बांधले जात होते. आपल्या महाराष्ट्रातून देखील दोन चेहरे गेले होते. SharadPawar आहेतच, ते अनेक वर्षापासून भावी पंतप्रधान पदाच्या यादीत आहेत आणि एक नवीन नाव देखील गेलं होतं, तुमचे लाडके उद्धवजी ठाकरे, AadityaThakare. ही बैठक कशा पद्धतीने पार पडली, या बैठकीत नेमका जागा वाटपाचा काय फॉर्म्युला ठरेल या बाबतीत सगळ्यांनाच उत्सुकता होती. आणि तितक्यातच खासदारांच्या निलंबनाचं प्रकरण समोर आलं. म्हणजे न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने खासदारांचं निलंबन राज्यसभेच्या आणि लोकसभेच्या, आणि त्यानंतर जो काही गदारोळ माजला, जो काही गोंधळ झाला, त्यावरून असं वाटलं होतं निश्चितच की आता इंडिया आघाडी अधिक मजबूत होणार आहे आणि मजबूतीनेच आता ते नरेंद्र मोदी यांनी हुकुमशाही कशी चालवली आहे किंवा खासदारांचे निलंबन हे कसे अन्यायकारक आहे, लोकशाहीसाठी मारक आहे आणि विरोधी पक्ष संपवण्याचे कसे कारस्थान आहे, असे सगळ्या विचाराने हे एकत्र आता घट्ट बांधले जातील एकमेकांशी आणि पंतप्रधान पदाचा चेहरा सांगितला जाईलच, ठरेलच तो. त्याशिवाय नवीन योजना म्हणजे पुढच्या योजना की भाजपशी लढण्यासाठी रणनीती कशी आखायची, कशा पद्धतीने जास्तीत जास्त इंडिया आघाडीचे खासदार निवडून आणायचे याबाबत फॉर्म्युला ठरेल. आणि पत्रकार अतिशय उत्सुकतेने पत्रकार परिषद इंडिया आघाडीची काय होते याकडे लक्ष लावून होते आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये खरगेजी जे विद्यमान काँग्रेसचे अध्यक्ष आहेत ते उपस्थित होते. एक आश्चर्य वाटलं त्या पत्रकार परिषदेवर, असं वाटलं होतं की इंडिया आघाडीचे बहुतेक सदस्य हजर असतील, प्रमुख नेते हजर असतील, ममता बॅनर्जी झाले, स्टॅलिन झाले, SharadPawar हे सगळे तिथे हजर असतील, पण तसं काही घडलं नाही. आणि RahulGandhi होते, खरगेजी होते. पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांचा पहिला प्रश्न काय असणार हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आणि तो पहिला प्रश्न हाच होता की पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण. अशी अटकळ होती की या पाच राज्यातल्या निकालानंतर काँग्रेस पिछाडीवर आहे, निकाल आपल्यासमोर आहेतच ते, आणि त्यामुळे काँग्रेसचं आता पारडं अजिबात इंडिया आघाडीमध्ये जड नाही आहे. त्यातल्या त्यात RahulGandhi हा जो काँग्रेसला वाटायचं की पंतप्रधान पदाचा चेहरा असेल इंडिया आघाडीचा, तो आपोआपच बाद झाला. पण तरी काँग्रेसला कुठेतरी वरचढ व्हायचंच होतं आणि म्हणून मग खरगेंचं नाव पुढे आलं होतं की पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून खरगे यांना आपण पुढे करावं. पण त्यावरही एकमत झालेलं काही दिसलं नाही, कारण पत्रकार परिषदेमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला, नेमकी चर्चा काय झाली, कुठल्या नेत्यांनी काय म्हणणं मांडलं किंवा आम्ही एकंदरीतच काय ठरवलं आहे हे सगळं सांगण्यापेक्षा खरगेंनी रडगाणं कोणतं सुरू केलं असेल तर खरगेंनी खासदाराच्या निलंबनावरच पाच मिनिटं घेतली. हो, म्हणजे खासदारांचं निलंबन कसं अन्यायकारक आहे. खरगेंना असं सांगावंसं नाही वाटलं की खासदारांनी नियमभंग केलेला आहे, जे नियम ठरलेले आहेत लोकसभेत किंवा राज्यसभेत, जे सांसद निवडून गेलेले आहेत, जे सांसद आहेत, सदस्य आहेत, त्यांनी कशा प्रकारे वर्तन केलं पाहिजे स्पीकरसमोर किंवा सभापतींसमोर, त्या बाबतीतचे नियम सगळे मोडले गेले, डावलले गेले आणि या निलंबनाची सुरुवात झाली होती. पण सगळ्यात आश्चर्याची गोष्ट अशी की तुम्हाला एक गोष्ट जर लहानपणीची आठवत असेल तर तुम्ही गृहपाठ केला नसताना जर एकदम दहा पंधरा मुलांनी गृहपाठ केला नाही म्हणून वर्ग शिक्षकांनी शिक्षा म्हणून त्यांना वर्गाच्या बाहेर काढलं तर ते दुःख न मानता काय विशेष नाही म्हणून गप्पा मस्करी करत असतात, नकला करत असतात, थट्टा करत असतात. तसंच वातावरण दिसलं. म्हणजे एवढ्या खासदारांचं निलंबन झाल्यानंतर हा गंभीर मुद्दा होता इंडिया आघाडीच्या दृष्टीने. म्हणजे खरं तर हा मुद्दा योग्य आहे, संसदीय कामकाजाच्या पद्धतीने अतिशय योग्य मुद्दा होता, पण ज्यांचं निलंबन झालं त्यांच्याकरता सिरियस मुद्दा होता आणि त्यांनी आत्मपरीक्षण करावं किंवा आपण एक मताने आपली काही चूक नाही कसं सांगावं या बाबतीत खलबत्ता करायला हवी होती, या बाबतीत चर्चा करायला हवी होती. त्याऐवजी KalyanBanarjee हे टी एम सीचे सांसद चक्क नकलांचा कार्यक्रम करत होते. त्या नकलांविषयी तुम्ही सगळीकडे बघितलं असेल. JagdeepDhankhar उपसभापती, लोकसभेचे सभापती आणि spekar उपराष्ट्रपती आहेत आपल्या देशाचे, आणि त्यांची चक्क नक्कल करणं सुरू होतं, टाळ्या वाजवणं सुरू होतं, त्या नकलेला दाद दिली जात होती आणि त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग RahulGandhi करत होते. बघा, म्हणजे कसं सगळं छान खेळीमेळीत चाललं होतं आणि त्याचवेळी RahulGandhi म्हणत होते की आमचं निलंबन झालंय, आम्हाला खूप दुःख झालंय, आमच्या खासदारांना आणि आमच्या प्रश्नांकडे कोणी लक्ष देत नाहीये. पण चित्र जनतेसमोर काय दिसत होतं की हे सगळे थट्टा मस्करीत छानपैकी गुंग झाले होते. आणि म्हणूनच खरगेंनी पत्रकार परिषदेमध्ये पाच मिनिटं त्यावरच घेतली, ते रडगाणं गायलं आणि त्यांना जेव्हा विचारलं की तुम्ही आहात का आघाडीचा चेहरा, तेव्हा त्यांनी अंदर की बात है म्हणून तो प्रश्न टाळला. म्हणजे एकूण यातून एकच चित्र दिसतं की ही बैठक फोल ठरली, ही बैठक फोल ठरली. एका जेडीयूच्या नितीश कुमार यांच्या जवळच्या नेत्यांनी देखील सांगितलंय की बस चाय पाणी हुआ इस बैठक में, म्हणजे फक्त चहा पाण्यासाठी बैठक झाली होती. आणि इतके सगळे वेगवेगळ्या राज्यातले नेते बोलवले होते, ते फक्त चहा पाण्यासाठी बोलवले होते. आणि यावरूनच सिद्ध होतं की सध्याचं जे वर्तन आहे इंडिया आघाडीचं, की भारतीय जनता पार्टीसारख्या पक्षाशी टक्कर द्यायची होती, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला हरवायचं होतं आणि त्याकरता जी गंभीरता हवी होती, जे विषय हवे होते, जे मुद्दे हवे होते, जो मसुदा हवा होता, त्यापैकी एकही गोष्ट यांच्याजवळ नव्हती. आणि म्हणूनच मी म्हणतोय की होय, मी व्हिडिओचे हेडिंग जे दिलं आहे की इंडिया आघाडीच्या बैठकीत पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांच्या नावावर शिक्कामोर्तब. कारण आता विरोधकच नाही उरलेत, विरोधकांना विरोध नेमका कशासाठी करायचा हेही माहीत नाही आहे. विरोध करताना आपलं वर्तन कसं असलं पाहिजे, लोकशाहीचे संसदीय कामकाजाचे नियम कसे पाळले पाहिजेत हे देखील माहीत नाही. आणि तेच लोक लोकशाही संपल्याची, लोकशाही चिरडल्याची, नरेंद्र मोदी कसे हुकुमशाही आहेत याची भाषा करताहेत. आणि या बैठकीचं फलित जर तुम्हाला हवं असेल तर एकच आहे पुन्हा की नरेंद्र मोदी यांच्याच नावावर पुन्हा इंडिया आघाडीने शिक्कामोर्तब केलंय आणि दोन हजार चोवीसला आम्हाला पुन्हा आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र नरेंद्र मोदीच दिसणार आहेत. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.